लग्नाची बेडी या मालिकेच्या 4 मार्चच्या भागामध्ये आरुष सांगतो, विशालचं ऑलरेडी लग्न झालेलं आहे. अश्विनी नावाच्या मुलीसोबत त्याने लपून छपून लग्न केलंय आणि इथे येऊन तो फसवतोय, माझ्याकडे पुरावे आहेत. त्यावरती रुक्मिणी म्हणते, तू का? तू अन्वीचा मित्र आहेस, आमचा घरचा कुणी नाही, आत्ताच्या आत्ता इथून चालता हो बरं, असं म्हणत रुक्मिणी आता त्याला इथून जायला सांगते. त्यावेळेला राजश्री म्हणते, मला असं वाटते सिंधूच्या आयुष्याचा प्रश्न आहे, आपण या गोष्टीला इग्नोर करून चालणार नाही आणि तो म्हणतोय ना त्याच्याकडे पुरावा आहे, तर आपण एकदा पुरावा बघूया तरी, असं म्हणत राजश्री मात्र या सगळ्याला पॉझिटिव्हली घेते आणि आता आरुष पुरावा दाखवतो. हे बघा, याचं लग्न झालेलं आहे, भिडे गुरुजींच्या रजिस्टरमधला हा फोटोकॉपी आहे. याचं लग्न अश्विनी नावाच्या मुलीसोबत झालं आहे आणि अश्विनी इकडे आलेली आहे. तुम्ही सगळेजण हळदीचा कार्यक्रम करत असताना अश्विनी इकडे आलेली आहे आणि ती गेस्ट रूममध्ये जाऊन बसलेली आहे. यावरती अन्वी म्हणते, हो तिकडे आलेली आहे ती. आयुष म्हणतो, हो, तुमचा हळदीचा कार्यक्रम चालू होता, तुमचं लक्ष तिच्याकडे नव्हतं, त्यावेळेला ती गेस्ट रूममध्ये गेली. मधू म्हणते, काय चाललंय हा पोरकटपणा सगळा, विशालवरती माझा विश्वास आहे, विशाल असं काही करणार नाही. यावरती मात्र आता इकडे रुक्मिणी म्हणते, हो हे सगळं पोरकटपणा बंद कर अन्वी, तुझ्या मित्राला इथून जायला सांग. अन्वी म्हणते, पण हरकत काय आहे, तो म्हणतोय ना ती गेस्ट रूममध्ये आहे, तर आपण जाऊन बघूया ना. विशाल हादरतो आणि तो विचार करतो, काजल इकडे आले, काजलला मी सांगितलं होतं की तू इकडे येऊ नकोस, तरीसुद्धा काजलने इकडे येण्याचं काम काय, असं म्हणत तो स्वतःवरती चिडलेला असतो की आता नक्की काजलने हे केलंय तरी काय, असा विचार करत असतानाच इकडे आता तो लपून छपून काजलला जाऊन फोन करतो. काजलला फोन करून तो म्हणतो, तुला सांगितलं होतं ना की तू इकडे येऊ नकोस म्हणून, पण तुला इकडे येण्याची गरजच काय पडली होती. यावरती काजल म्हणतो, काय वेडासारखं करतोयस तू, मी कुठे इकडे आलेली आहे, मी तर आपल्या घरीच आहे. विशाल म्हणतो, तू घरी आहेस ना नक्की? काजल म्हणते, हो, काय बोलतोयस तू, असं म्हणत काजल आणि विशालचं मिसकम्युनिकेशन होतं आणि विशाल फोन कट करतो. काजल विचार करते, असा काय हा, असा का फोन त्याने कट केला, असा विचार करत आता मात्र काजल त्याच्या फोनची परत वाट पाहत असते. मग निर्धास्त होऊन विशाल तिकडे येतो. त्यावेळेला आता मात्र इकडे सिंधू सांगत असते, हे बघा, माझा विशालवरती पूर्ण विश्वास आहे, विशाल असं काही करणार नाही या गोष्टीची मला खात्री आहे. म्हणजे आरुष आणि अन्वी यांचा काहीतरी गैरसमज झालेला आहे, विशालचं लग्न झालेले नाही आहे, मला खात्री आहे, असं म्हणत सिंधू विशालची बाजू घेते. त्यावेळेला रत्नाकर म्हणतो, आरुष बोलतोय ना तर जा बरं एकदा जाऊन आतमध्ये बघून या, एकदा जाऊन आतमध्ये बघून या की खरंच कुणी आहे की नाही ते, असं म्हणत रत्नाकर आता आतमध्ये जायला सांगतो आणि कुणी आतमध्ये मुलगी गेस्ट रूममध्ये आहे का हे रेश्माला पाहायला सांगतो. रेश्मा आत जाते तर आत कुणी मुलगी नसते. सिंधू सांगते, मी म्हटलं होतं ना की माझा पूर्णपणे विश्वास आहे की विशाल असं काही करणार नाही, असं म्हणत सिंधू आता आपली बाजू पटवून देते विशालला, कारण विशालसोबत तिला आता पुढचा डाव खेळायचा असतो. मग मात्र विशाल म्हणतो, वेल डन सिंधू, म्हणजे आज तू जे काही केलंस ना, खरंच मला तुझा खूप अभिमान वाटतोय. असं म्हटल्यावरती राजश्री म्हणते, खरंच ना सिंधू, तुला खात्री आहे ना विशालबद्दल? त्यावरती सिंधू म्हणते, मला 100% विशालची खात्री आहे, विशाल खरंच काही असं करणार नाही. यावरती आता मात्र विशाल खुश होतो. सिंधूने त्याचा विश्वास संपादन केलेला असतो आणि मग पुन्हा हळदीचा प्रोग्राम चालू होतो. पण हा सिंधूचा फक्त आणि फक्त एक डाव असतो, एक बनाव असतो विशालला आपल्या जाळ्या अडकवण्याचा. मग आता इकडे हळदीचा प्रोग्राम परत धुमधडाक्यात सुरू होतो. हळदीचा प्रोग्राम सुरू झाल्यावरती तिकडे आता धावत पळत छोटा दोघंजणं येतात, म्हणजे सावी आणि आता विनू येतात आणि आम्ही पण आईला हळद लावणार, आम्ही पण आईला हळद लावणार असं म्हणत सावी गोंधळ घालते. आता त्याच वेळेला सावी बरोबर नाटक करते. म्हणजे हे सावीचं नाटक ऑलरेडी ठरलेलं असतं, ते आता ठरवलेलं असतं अन्वी आणि सिंधूने. सावी सगळी हळद विशालच्या अंगावरती सांडते. विशाल म्हणतो it's okay, काही प्रॉब्लेम नाही आहे. त्यावरती आता मात्र इकडे सिंधू म्हणते, कसं आहे ना, ती खूप लहान आहे, चुकून तिच्या हातून हे घडलेलं आहे, तर मला असं वाटतंय चला आपण आतमध्ये जाऊन ते सगळं साफ करूया का, असं म्हणत ती मुद्दाम विशालला घेऊन आत निघते आणि इथे सिंधूचा डाव चालू होतो. मग सिंधू विशालला घेऊन आत येते आणि आता ती सांगते की तुम्ही आतमध्ये जा आणि छानपैकी सगळं स्वच्छ करून धुवून वगैरे या. आणि निघताना त्यावेळेला ती म्हणते की मोबाईल किंवा तुमचं घड्याळ हे बाहेर ठेवा, भिजेल ना आतमध्ये. मग बाथरूममध्ये इकडे आता लगेचच विशाल गेल्यावरती अन्वी आणि आरुष तिकडे येतात. ताबडतोब तो फोन घेतात. फोन घेतल्यावरती आता मात्र इकडे फोन तो आता घेतला जातो आणि शेवटचा कॉल कोणाला केलाय हे पाहिलं जातं. तर इकडे शेवटचा कॉल केलेला काजलला आणि मग शेवटचा नंबर रिडायल केला जातो. शेवटचा नंबर रिडायल केल्यावरती काजल तिकडून फोन उचलते. हे काहीच बोलत नाहीत, फक्त आता तिचा फोन स्पीकरवरती टाकला जातो. काजल चिडते आणि काय झालं मग अशी माझा फोन का कट केलास, म्हणजे मी सांगितलं ना की मी रत्नपारख्यांच्या घरी नाही आहे, मी आपल्या घरी आहे, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे, पण तू माझ्याशी असं वागतोयस ना हे मला कळत नाही आहे, पण तू माझ्याशी कसाही वागलास ना तरीसुद्धा काजल आणि अश्विनी ह्या एकच व्यक्ती आहेत हे कोणालाही कळणार नाही, असं म्हणत काजल आता फोन कट करते. आणि आता इकडे ताबडतोब सिंधूला समजतं की हीच ती काजल आहे आणि विशाल सोबत हिचंच अफेअर आहे, हीच ती अश्विनी आहे. आता मात्र सिंधू हादरते. काजल म्हणते, रत्नपारख्यांसाठी मी तुझी वहिनी काजलच राहणार आहे, पण माझ्या मनामध्ये तुझं स्थान काय आहे आणि तुझ्या मनामध्ये माझं स्थान काय आहे हे आपल्या दोघांना लक्षात राहिलं पाहिजे बस. आता मात्र सिंधूला धक्काच बसतो. इतका मोठा धोका, म्हणजे विशाल हा इतका नीच असेल असं सिंधू कधीच वाटलेलं नसतं. आता मात्र इकडे अन्वी म्हणते, कळलं तुला, आम्ही तुला सांगत होतो ओरडून ओरडून की या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त राघव मामा आणि आम्ही बोलतोय तेच खरं आहे, पण तू आमच्यावरती विश्वास नाही ठेवलास. तुला कळतंय याने आपल्याला सगळ्यांना मिळून किती धोका दिलाय ते. आता मात्र सिंधूचे डोळे उघडतात आणि त्याच वेळेला विशाल बाहेर येतो. विशाल बाहेर आल्यावरती तो सिंधूला म्हणतो, काय झालं, जायचं ना आपण बाहेर? आणि त्याच वेळेला तो पुन्हा म्हणतो, कळतंय ना तुला मी काय बोललो आहे ते? म्हणजे राघव माझ्या ताब्यात आहे आणि त्यामुळे तू जर काहीही चुकीचं केलंस ना तर त्याचा डायरेक्ट इम्पॅक्ट राघववरती पडेल आणि त्याचमुळे तुला मी सांगतोय, पुन्हा एकदा मी सांगतोय ते लक्षात ठेव. असं म्हणत विशाल तिकडून निघून जातो. पण सिंधूला मात्र आता विशालची कटकारस्थानं समजलेली असतात. मग इकडे सगळे आता बाहेर येतात. सगळ्यांना मधू कॉफी देत असते. त्यावेळेला राजश्री म्हणते, अन्वी कुठे आहे? मधू सांगत असते, पण ना अन्वी हल्ली खूप आगाव झाले, बघितलं ना सगळ्यांच्या समोर कसा तमाशा केला. विशाल समंजस आहे म्हणून तो काही बोलला नाही, पण अन्वीचं हे जास्तच वाढले आणि ती फक्त कुणाचं ऐकते तर सिंधूचंच. यावरती सिंधू काही बोलत नाही आणि ती त्याच वेळेला आता मात्र मधू म्हणते, राघव कुठे आहे? रुक्मिणी सांगते, राघवला तू दुसरीकडे शिफ्ट केलंयस ना, मला असं वाटतंय तू राघव कुठे आहे हे आम्हाला सांग, आम्ही त्याला भेटून येतो. सिंधू म्हणते, नाही, राघवच्या जीवाला धोका आहे, त्याच्या सेफ्टीसाठी त्याचा मी ॲड्रेस कोणाला सांगू शकत नाही. त्यावरती मात्र आता मधू चिडते आणि मी त्याची बायको आहे, तू नको मला काय सांगूस, बायको म्हणून त्याला भेटण्याचा मला अधिकार आहे, कुठे ठेवलंयस राघवला ते सांग. सिंधू म्हणते, काहीही झालं तरी राघवचा ॲड्रेस मी तुम्हाला सांगू शकत नाही, राघवच्या सुरक्षेच्या दृष्टीने हे बरोबर नाही आहे. मधू चिडते तर रुक्मिणी म्हणते, शांत राहा राणी, ती सुरक्षेसाठीच हे सगळं करत आहे ना, राघव सुखरूप आहे ना, आपल्याला अजून काय पाहिजे? असं म्हणत मात्र आता रुक्मिणी आता सिंधूची साथ देते. सिंधूची रुक्मिणीने साथ दिल्यावरती राणीचा नुसता जळफळाट होत असतो. मग मात्र राणीचा काहीच पर्याय उरत नाही गप्प राहण्याशिवाय, तिला आता गप्प राहायला लागतं. तोपर्यंत आता मात्र खूप मोठा पुढचा ड्रामा सुरू होतो. सिंधू म्हणते, मला जरा बाहेर जावं लागेल, मला पार्लरमध्ये जायचं आहे. रुक्मिणी म्हणते, हळद लावलेल्या मुलीने आता बाहेर जायचं नसतं, त्यामुळे तू कुठेही बाहेर जाणार नाहीयेस, ही गोष्ट लक्षात ठेव. मी ना पार्लरवालीला बोलवते की. यावरती मधू म्हणते, हो मामी, तुम्ही नका काळजी करू, मी बोलवते. असं म्हणत आता मात्र सिंधूच्या लग्नामध्ये कोणताही व्यत्यय येणार नाही याची काळजी मी घेते, असं म्हणत मधू आता पार्लरवालीलाच घरी बोलवते. पण सिंधूला पार्लरवालीला घरी बोलवण्यापेक्षा तिला बाहेर जायचं असतं, तिला पुढचा प्लॅन करायचा असतो. पण आता अन्वी तो प्लॅन वर्कआउट करते. अन्वी त्या लग्नाच्याच दिवशी काजलला कॉल करते. काजलला लग्नाच्या दिवशी कॉल करून ती आता सांगते की सांगू का, सिम्मा कुणाचकडून मेकअप करून घ्यायला तयार नाही आहे, तिला ते आवडतच नाही आहे. तर तुमचा मेकअप किती लाईट आणि छान असतो, तर मला असं वाटतंय तुम्ही या ना, तुम्ही मेकअप केलात तर कदाचित सिम्मा मेकअप करून घेईल. असं म्हणत आता मात्र इकडे अन्वी काजलला बोलवते आणि काजलने ज्याप्रमाणे ड्रेस केलेला आहे त्याचप्रमाणे अन्वी ड्रेस करते. इकडे आता राघवला शुद्ध आलेली असते.
राघवला शुद्ध आल्यावरती राघव सांगत असतो, सिंधूला कोणत्याही प्रकारचा त्रास व्हायला नको, मी सिंधूला कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ देणार नाही, असं म्हणत राघव आता तिकडून सुटून सिंधूला वाचवण्याचा निर्णय घेत असतो. पण तोपर्यंत मात्र आता इकडे अन्वीने काम केलेलं असतं. सेम टू सेम आता तिच्यासारखी हेअरस्टाईल आणि कपडे करत अन्वी तिच्या नाकावरती क्लोरोफॉर्म करते, तिला बेशुद्ध करते आणि ऐन लग्नाच्या वेळेला काजल म्हणून उभी राहणार असते. तितक्यात मधू बोलवायला येते. आता लग्नाच्या वेळेला अन्वी कसा खुलासा करणार पाहणं रंजकच ठरणार.